नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI news dot com. मोठी बातमी, बुधवार दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून लागणार आचारसंहिता. पहिल्या टप्प्यात नगरपालिकांच्याच निवडणुका. बुधवारी निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद. तीन टप्प्यात होणार निवडणुका. चर्चेला उधाण. नेमकं यामागचं कारण काय? चला तर जाणून घेऊया आजच्या या बातमीमध्ये. संपूर्ण राज्यातील नगरपालिकांच्या प्रभागांचे नगराध्यक्ष अध्यक्षांचे आरक्षण जाहीर झाले आहे. आता मतदार यादी देखील अंतिम झाली आहे. पहिल्या टप्प्यात राज्यातील दोनशे एकोणनव्वद नगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायतींच्याच निवडणुका घेण्याचे निश्चित झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. या पार्श्वभूमीवर मंगळवारी म्हणजेच चार नोव्हेंबर रोजी सायंकाळी किंवा बुधवारी म्हणजेच पाच नोव्हेंबर रोजी दुपारी राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद नियोजित आहे. त्या दिवशीच निवडणुकीची आचारसंहिता लागेल अशी माहितीही विश्वसनीय सूत्रांकडून मिळते आहे. राज्यातील दोनशे एकोणनव्वद नगरपालिका, बत्तीस जिल्हा परिषदा, तीनशे एकतीस पंचायत समित्या आणि एकोणतीस महापालिकांची निवडणूक होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मुदत संपलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी पूर्वी घेतल्या जाणार आहेत. नगरपालिका, जिल्हा परिषदा व पंचायत समित्यांच्या निवडणुकांची संपूर्ण तयारी झाली आहे. तर महापालिकेच्या प्रभाग व महापौरांचे आरक्षणही या महिन्यात जाहीर होईल. पाच नोव्हेंबर रोजी आचारसंहिता लागू होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे तीन टप्प्यातील निवडणुकांसाठी पंच्याऐंशी दिवस मिळणार आहे. त्यामुळे नगरपालिका निवडणुकीचा कार्यक्रम एकवीस ते पंचवीस दिवसांचा असणार आहे. दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि तिसऱ्या टप्प्यात महापालिकांच्या निवडणुका होतील असे नियोग नियोजन आयोगाचे असल्याचं सूत्रांकडून माहिती मिळते. राज्यातील नऊ कोटीहून अधिक मतदार या निवडणुकांमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावतील असे देखील सूत्र सांगतायत. आता ह्या निवडणुकांचे तीन संभाव्य टप्पे कसे असतील?
दोनशे एकोणनव्वद नगरपालिका एकवीस दिवसांचा निवडणूक कार्यक्रम, बत्तीस जिल्हा परिषदा व तीनशे एकतीस पंचायत समित्या तीस ते पस्तीस दिवसांचा निवडणूक कार्यक्रम, एकोणतीस महापालिकांसाठी पंचवीस ते तीस दिवसांचा निवडणूक कार्यक्रम. तर तीन महिने सलग असणार आहे आचारसंहिता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या तीन टप्प्यातील निवडणुकांसाठी एकवीस दिवस ते पस्तीस दिवसांचा निवडणूक कार्यक्रम असणार आहे. साडेतीन वर्षापूर्वी मुदत संपलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारीपर्यंत डेडलाईन दिली आहे. त्यामुळे पंचवीस नोव्हेंबर नंतर तिन्ही टप्प्यातील निवडणुका शहाऐंशी ते सत्याऐंशी दिवसात घ्याव्या लागणार आहेत. त्यात पुन्हा सुट्ट्यांचे दिवस असतील. या पार्श्वभूमीवर सलग तीन महिने या निवडणुकांची आचारसंहिता लागू राहू शकते असे देखील विश्वसनीय सूत्रांकडून सांगितलं जात आहे. एकंदरीतच काय की येत्या बुधवारपासून म्हणजेच पाच नोव्हेंबरपासून राज्यात आचारसंहिता लागणार असल्याची व पहिल्या टप्प्यात नगरपालिकांच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याबाबतीत मोठ्या प्रमाणात चर्चेला देखील उधाण आलेलं आहे. आता येत्या पाच नोव्हेंबर म्हणजेच येत्या बुधवारपासून राज्य निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषद झाली तर त्यामध्ये होणारी घोषणा नेमकी काय असणार आहे याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे.